घरात गोड खायला सगळ्यांनाच आवडतं. जेवण झालं की आवर्जून सगळेजण काय गोड आहे का असं विचारतातच. पण काही गोड करायचं म्हटलं तर त्यासाठी भरपूर वस्तूही लागतात आणि बराच वेळही लागतो. बरं, कधी पाक जमतो तर कधी जमत नाही आणि पाक ज्या दिवशी चुकला त्या दिवशी पदार्थाचं पूर्ण म्हणजे पदार्थ चुकून जातो आणि पूर्ण भांडेही भरतात आणि खूप वेळही वाया जातो. त्यामुळे आज मी अशी झटपट होणारी खोबरा बर्फी शिकवते. यासाठी मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, म्हणजे खोबरा किस घेतलेला आहे, तो 2 वाटी आहे आणि 1 वाटी साखर आणि पाव वाटी त्यासाठी दूध घेतलेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणीही वापरू शकता. आपण पॅनमध्ये साखर टाकून घेतली आणि दूध टाकून घेतलं. मीडियम गॅसवर हे छान पातळ करून घेतलं, म्हणजे साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे असंच आटवून घ्यायचं आहे. साखर विरघळली की आपण त्यात थोडंसं विलायची पावडर टाकून घेऊ, म्हणजे पाकात विलायची पावडर मिक्स होईल आणि आपल्या वडीला खूप छान अशी चव येईल. त्यानंतर विलायची पावडर मिक्स केल्यानंतर आपण जे 2 वाटी खोबरं घेतलं होतं, खोबऱ्याचा किस घेतला आहे तो पूर्ण यात टाकून घ्यायचा. 2 वाटी खोबरा किससाठी 1 वाटी साखर सफिशियंट आहे आणि हे प्रमाण अगदी अचूक आहे. हे गॅसची फ्लेम छोटी करा आणि छान व्यवस्थित एक अर्धा मिनिटासाठी हे मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करू नका, नाहीतर आपला जो खोबरा किस आहे तो पूर्ण कोरडा होऊन जाईल आणि त्याच्या वड्याही पडणार नाहीत. त्यानंतर आपण गॅस बंद करायचा, पॅन खाली काढून घ्यायचा. पॅन गरमच असतो, त्यावर थोडासा खोबरा किस परतून घ्यायचा आणि त्यानंतर एका प्लेटला मी तूप लावून ठेवलं होतं, त्या प्लेटमध्ये मी खोबरा किस पूर्ण काढून घेतलेला आहे, म्हणजे वडीचं जे सारण आहे ते पूर्ण काढून घेतलेलं आहे. बरं, हे सारण थोडंसं ओलसर असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या, नाहीतर त्याचा भुगा होऊ शकतो आणि वडी व्यवस्थित पडणार नाही. हे व्यवस्थित चमच्याने पसरून घ्या किंवा हातानेही पसरून घेऊ शकता, हे एवढं गरम लागत नाही. त्यानंतर याच्या वड्या छान पाडून घ्यायच्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वड्या चौकोन किंवा बत्ताशासारख्या आकाराच्या पाडून घेऊ शकता. मी तर चौकोन वड्या पाडून घेत आहे. याच्या वड्या पाडून घेतल्या की आपण ह्या एका डिशमध्ये काढून घेऊ. बरं, ह्या वड्या आठवडाभर छान टिकतात आणि याचा वाससुद्धा येत नाही आणि खायला तर खूप टेस्टी लागतात. तोंडात टाकताच ही वडी विरघळते आणि खूप छान अशी टेस्ट या वडीला येते. बरं, तुम्ही आवडीनुसार यावर पिस्त्याचे काप किंवा बदामचे कापही टाकू शकता. मी फक्त प्लेन खोबरा बर्फी केलेली आहे. ही खोबरा बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा की हे बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणखी कुठली मिठाईची रेसिपी बघायची असली तर तेही कमेंटमध्ये कळवा, म्हणजे ती रेसिपी आपण आपल्या चॅनलवर नक्कीच अपलोड करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.